खरेंच तुमचो संदेश हो आसा सारको मोलादीक आसा. हांव विनंती करता आयचे आमचे परिक्षक तेंच्यांनी माचयेर येवचे साईश नायक, साईश निपाणेकर आनी आदिती नायक. प्रांशी मोरजकर, प्रांशी मोरजकर आसा? प्रांशी मोरजकर. पांचवो कॉन्सोलेशन प्रायज फावो जाला प्रियांश कुडव. प्रियांश कुडव, प्रियांश आसा? अभिनंदन. विनंती करता मिसेस सुरेंद्र गोवेकर हांच्यानी तें इनाम दिवचें. प्रियांश कुडव. सगळ्यांनी ताळयो मारच्यो आनी तेंचें अभिनंदन करचें.
देव बरें करूं मिसेस गोवेकर. तिसरो कॉन्सलेशन प्रायज गेला आराध्या कदम. देव बरें करूं. विनंती करता साईश नायक हांच्यानी ते इनाम दिवचें. साईश नायक, आराध्या कदम. दुसरो कॉन्सलेशन प्रायज फावो जाला मिष्टी नायक. विनंती करता आदिती नायक हांच्यांनी तो प्रायज दिवचो. मिष्टी नायक. प्रत्येक प्रायज कॅश अमावंट आसा, मेरीट सर्टिफिकेट आनी स्मृतिचिन्ह. Second consolation prize Mishti Naik. First consolation prize फावो जाला कविश च्यारी. कविश च्यारी. विनंती करता साईश निपाणीकर हांच्यानी तो प्रायज दिवचो. कविश च्यारी. ल्हान गटान तिसरो प्रायज फावो जाला. तिसरो प्रायज अनैशा परब. विनंती करता आयचे मुखेल पावणे आमचे मित्र सुरेंद्र गोवेकर हांच्यानी ते इनामां दिवची. दुसरो प्रायज फावो जाला श्रेष्ठा फट्टे. विनंती करता परत श्री गोवेकर हांच्यानी तो प्रायज दिवचो. श्रेष्ठा फट्टे. सर तुमी दिवचो. हय. श्रेष्ठा फट्टे आसा.
सगळ्यांनी ताळयो मारच्यो. आमच्या प्रायम मिनिस्टरान ताळयांचेर जी एस टी काडलेलें आसा, टॅक्स ना. श्रेष्ठा फट्टे. आनी ह्या गटान पयलो प्रायज फावो जाला दोन हजार पंचवीस सार्वजनीक सार्वजनीक गणित उत्सव फावो जाला सौम्या नायक. सौम्या नायक, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आयज आनी कालूय आमचो प्रोग्राम कंडक्ट करता सावंड सिस्टम चंदन अभयचारी, आमी तांकां देव बरें करूं म्हणटा. देव बरें करूं सर, तुमी बसका घेवची. सर सुरेन. फुडलो फुडलो गट जो आसलो सिनियर कॅटेगरी, सर बसका घेया. बाय सगळ्यांचे आशीर्वाद घेता, तूं व्हडलें जातलें. सवो कॉन्सोलेशन प्रायज गेला सिनियर कॅटेगरी आद्या खेडेकर. आद्या खेडेकर, सगळ्यांनी ताळयो मारच्यो. सवो कॉन्सोलेशन प्रायज. विनंती करता चंदू हरवलकर हांचे ते प्रायज दिवचे. आमचो सेक्रेटरी श्री गणेश मंडळ पर्रा ट्रस्ट आद्या खेडेकर. पांचवो कॉन्सोलेशन प्रायज गेला जीविका नायक. जीविका नायक. विनंती करता मिसेस गोवेकर हांच्यानी तो प्रायज दिवचो. जीविका नायक, जीविका आसा? जीविका नायक. देव बरें करूं मिसेस गोवेकर. चवथो कॉन्सोलेशन प्रायज गेला आरोही नायक चोपडेकर. विनंती करता आयचे परीक्षक साईश निपाणेकर हांच्यानी तो इनाम दिवचो. आरोही नायक चोपडेकर.
सगळ्यांनी ताळयो मारच्यो, तेंचें अभिनंदन करचें आनी तांकां प्रोत्साहीत दिवचें. तिसरो कॉन्सोलेशन प्रायज गेला तनुश्री वाडेकर. विनंती करता प्रोफेसर आदिती नाईक. हांच्यानी तो प्रायज दिवचो. तनुश्री वाडेकर. तनुश्री आसा. फुडलो प्रायज दुसरो कॉन्सोलेशन लाविया नाईक. विनंती करता आदितीक तो प्रायज दिवपाक. दुसरो कॉन्सोलेशन लाविया नाईक. फर्स्ट कॉन्सोलेशन प्रायज गेला युविका कुबडे. युविका कुबडे. विनंती करता साईश नाईक हांच्यानी तांकां तो प्रायज दिवचो. परीक्षण खूब कठीण आसलें आनी परीक्षण करप ही जबाबदारी आनी चॅलेंज आसता. पूण म्हाका दिसता जेन्ना कॉम्पिटंट जजीस आसता ते जस्टीस करता. आमी तांकां एक्नॉलेज करता हांगासर गणेश मंडळ पर्रा ट्रस्ट. विनंती करता आयचे कार्यक्रमाचे मुखेल पावणे श्री सुरेंद्र गोवेकर हांच्यानी तांकां स्मृती चिन्ह दिवन तांचो सन्मान करचो. आमचे जजीस परीक्षक आदिती नाईक. Thank you. दुसरो परीक्षक साईश निपाणीकर. साईश निपाणीकर. आनी तिसरो परीक्षक साईश नाईक.
आनी सराक परत रिक्वेस्ट करता, आयचे तीन प्लेसी आसा सिनियर कॅटेगरीन, तिसरो प्रायज फावो जाला.
हांव एक दोनूच उतरां उलयतात. आयज साईशाचो हांवें सत्कार केलो आनी हेचे मानचिन्ह दिलें. तुमकां सांगता पेरंट्सांक की साईशाक हांवें बावीस तेवीस वर्साचो पयलो त्रास म्हाका आजुनूय याद आहा. तो तेणेन हळदणा किटला तुळशीच्या तुळशी कडेन म्हणटा थंयसर स्टेजीर केल्लो आनी ते म्हाका पदूय याद आहा. ऋतीक रोशनाचो डांस आहलो आनी तो तेणी पयलो डांस केल्लो. आनी अशें तेच्या पेरंट्सान ताका रातचें म्हणनाका दीस म्हणनाका सगळ्या हेका घेवन वयताली, कित्याक कॉम्पिटिशनाक घेवन वयताली सगळे गोंयभर. आनी तेच्या जर घरान पळोवशी तेची आख्खी कबड म्हणनाका सगळी हितूनी आपल्या ट्रॉफिनी भरलेली आहा. हे कित्याक सांगता तुमकां की डांसानूय कॅरियर आसा. आयज साईशाक पळोवन म्हाका प्रावड फील जाता. तो आयज टिचर आहा सोशल वेलफेरान आनी आयज तो भुरग्यांक शिकयता आनी आयज तो जज म्हणून फुडल्यान पळोवन खरेंच. Sir thank you.
देव बरें करूं सर. सर, आमचे बाकीचे दोनूय जजीस टिचर आहा, एकली गोवा युनिवर्सिटीन आसा आनी एकलो सेंट ब्रिटन आसा. आनी सांगपाचें जाल्यार साईश निपाणीकराक आमी पांच वर्सांचो ह्या स्टेजीर पळयला, गणेश मंडळ पर्रा ट्रस्ट. तिसरो प्रायज फावो जाला इवांजली चव्हाण. इवांजली चव्हाण, कॉंग्रेच्युलेशन. विनंती करता आयचे मुखेल पावणे श्री सुरेंद्र गोवेकर हांच्यांनी तो प्रायज भेटोवचो. दुसरो प्रायज फावो जाला दित्या शिरवयकर. दित्या शिरवयकर. दित्या आसा? दित्या शिरवयकर. ही स्पर्धा घडोवन हाडपाक जवळ जवळ दोन म्हयन्या पयलीं आमकां विचार करचो पडटा, एडवर्टीजमेंट दिवचो पडटा, एंट्रीज घेवच्यो पडटा. आनी आमचे जे कमिटी सदस्य आसात ते खूब परिश्रम घेता सगळेच. आनी नांवां घेवपाचें म्हटल्यार सगळे कमिटींतले आमचे सहकार्य करता. तेतून आनंद नारोजी, मोहन सातोस्कर, बाली बिचोलकर, जनार्दन हरमलकर, चंदू, अनिल मोरजकर, सगळे जे आमचे कमिटी सदस्य आसा तेंचे सहकार्य आसता.
ह्या स्पर्धेतलो पयलो प्रायज फावो जाता प्रज्ञा कुडव. प्रज्ञा कुडव, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. सगळ्यांनी मान्यवर एक ग्रुप फोटो घेवचो. बाकीचे पार्टिसिपंट्स तेंच्यांनी आपले सर्टिफिकेट्स हांगासर कलेक्ट करूं येता स्टेजीर येवन. शुभ्रा कोटकर, श्राव्या शेटये, सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा आयचे मुखेल पावणे तशेंच परीक्षक शुभ्रा शुभ्रा नेक्स्ट श्राव्या शेटये, रिशा गांवस, रिशा गांवस, विन्मया परब, अर्णव अजय सालगांवकर, अर्णव अर्णव आसा, अर्णव अर्णव आसा, शर्मिका शर्मिका पवार, परिधी वायंगणकर, परिधी वायंगणकर, तूं, सायशा सावंत, रुद्राज नाईक, रुद्राज,
संदीप फाल्यां धाडा.
श्रीषा शेलेकर, श्राव्या शेटये, राही धारगलकर, रिशा गांवस. नाजाल्यार फाल्यां कलेक्ट बी करूं येता तांकां जाय जाल्यार. दुसरें दिवं येता, फाल्यां कलेक्ट कर म्हणून. हां, बरोवन दवरुया. आसा न्हू एक्स्ट्रा.
स्टँड आहा.